मुंबई माटुंगा लेबर कॅम्प येथे सालाबादप्रमाणे यावर्षीही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी होणार. उत्सव मिरवणूक कमिटी दरवर्षीप्रमाणे स्थापन केली जाते. याचे अध्यक्ष सर्वानुमते निवडले जातात. यावर्षीचे अध्यक्ष दीपक वाघ आहेत. मुंबई माटुंगा लेबर कॅम्प येथे सालाबादप्रमाणे यावर्षीही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार. स्थानिक आमदार ज्योती गायकवाड यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मिरवणूक कमिटी दरवर्षी या ठिकाणी स्थापन केली जाते. याचे अध्यक्ष सर्वानुमते निवडले जातात. यावर्षीचे अध्यक्ष दीपक वाघ आहेत. दीपक वाघ हे गेल्या 8 वर्षांपासून सातत्याने यशस्वीरित्या अध्यक्षपद भूषवत आहेत. कार्याध्यक्ष अफसारुनिसा शेख, सेक्रेटरी रवी काळे, कोषाध्यक्ष अश्विनी जगताप, पदाधिकारी गौतम दोंदे, धर्मवीर बिडलान, मनोज गायकवाड, अनिल साळवे, अनिश खंडागळे, नरेंद्र भालेराव, गोविंद मोहिते, छबुताई चंदनशिवे, दीपमाला खरात, सुनीता जाधव, शशिकला जाधव, जरीना शेख, बेंजामिन काकडे, राजेश वाघमारे, सुनील कांबळे, मंगेश शिरसाट, गणेश चौने इतर पदाधिकारी, कार्यकर्ते अहोरात्र जयंती उत्सव साजरा करण्यासाठी कार्य करत आहे.
मी दीपक वाघ, माटुंगा लेबर कॅम्प मिरवणूक कमिटी जयंती उत्सव गेल्या 8 वर्षापासून मी या जयंतीचा अध्यक्ष आहे आणि भव्य दिव्य जयंती आपण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करतो. त्याच्यानंतर आम्ही बुद्ध जयंतीसुद्धा साजरी करतो थाटामाटा. पण आंबेडकर जयंतीला अनेक अनेक अनुयायी, अनेक लोक इथं उपस्थित राहतात. माटुंगा लेबर कॅम्पचे सर्वात जास्त लोक जे लग्न करून गेलेले, जे या विभागातून सोडून गेलेले, ते लोकंसुद्धा इथं येतात. तर ही जयंती एक नावाजलेली जयंती आहे. माटुंगा लेबर कॅम्प म्हणजे भव्य दिव्य जयंती आम्ही साजरं करतो. डॉक्टर बाबासाहेबांची, ज्या मानवाने आम्हाला त्या घाणीतून बाहेर काढलं, त्या मानवाची जयंती थाटामाटामध्ये झालीच पाहिजे. त्या पद्धतीने आम्ही आमच्या पद्धतीने जे थाटा जेवढं करू शकतो तेवढं आम्ही या जयंती उत्सव साजरा करतो.
हे आपल्या माटुंगा लेबर कॅम्पमध्ये आजपर्यंत असे कोणकोणते म्हणजे व्यक्तिमत्व येऊन गेलेत की या जयंतीला ज्यांनी भेट दिली आपल्या या 8 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये?
आपल्या विभागातील आमदार येतात, खासदार येतात, वर्षाताई यांचं फार मोठं योगदान असतं या जयंतीला आणि सर्वच पक्षाचे लोक सहकार्य करतात. आणि गेल्या टायमाला भाऊ कदमसुद्धा आले होते, सेलिब्रिटी वगैरे येऊन जातात. तर या जयंतीचा एक मोठा प्रभाव आहे माटुंगा लेबर कॅम्पमध्ये. कमसे कम 8-10 हजार लोक जमा असतात आणि थाटामाटा शाहूनगर पोलीस ठाणेसुद्धा आम्हाला सहकार्य करते आणि त्यांना माहिती आहे ही जयंती डॉक्टर बाबासाहेबांची असल्यामुळे सगळे सहकार्य करतात आणि व्यवस्थित आम्ही पार पाडतो ती 12 वाजेपर्यंत ही जयंती आम्ही अशी साजरी करतो.
नगरसेवक सुद्धा येतात, विभागातले सगळे पक्ष आहेत, अनेक पक्ष आहेत, ते सुद्धा येतात. तर अशी ही जयंती आम्ही थाटामाटात साजरी करतो.
म्हणजे जेव्हा बाबासाहेबांची जयंती असते त्यावेळेला कुठलाही पक्ष वेगळा नसतो, इथे सगळे पक्ष एकत्र होऊन ही जयंती साजरी करतात असं आपण म्हणजे सांगू इच्छित आहे का?
नक्की, कारण ही जयंती या देशाला ज्यांनी संविधान दिलं त्या महामानवाची जयंती आहे आणि याकरता सगळ्यांना माहीत आहे ही जयंती थाटामाटात झाली पाहिजे. याच्याकरता आम्ही याचं पण लक्ष घेतो, कुठेही गालबोट न लागता आम्ही शांत पद्धतीने धूमधडाक्यामध्ये कार्यक्रम करतो आणि सगळे पक्षाचे लोक सहकार्य करतात, चाहे तो कुठलाही पक्ष असू दे, कुठला मंडळ असू दे आणि कुठलाही समाज असू दे, सगळे लोक याच्यात सहभाग होतात. या जयंतीचा अध्यक्ष बनण्याकरता इथे इलेक्शन होतात आणि गेल्या 8 वर्षापासून मी सतत लोकांनी मला जिंकून देण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांना माझ्यावर विश्वास आहे की दीपक वाघ ही जयंती चांगली साजरी करतात. त्याकरता बिनविरोधी मी जिथून पण येतोय, कोणी समोर उभं नसतोय. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या संगती नानकीताईसारखी आणखी मनोज गायकवाड, सिद्धार्थ कापाडे, छबुताई, आणखीन रवी, हे अनेक लोक माझ्या संगती उभे असतात काम करण्याकरता आणि अश्विनी जगताप सुद्धा असते, अविनाश असतो, सगळेजण साथ देतात. पण गेल्या वर्षापासून नानकीताई माझ्या संगती आणि एकजुटीने आमच्या संगती सहकार्य करतात, असे आम्ही काम करतो.
माटुंगा लेबर कॅम्प येथील परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मुंबईभरात प्रसिद्ध आहे. या जयंती उत्सवास भेट देण्यासाठी दरवर्षी सिने कलाकार, बडे राजकीय नेते तसेच इतर विभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. जयंतीच्या महिनाभर अगोदरपासून येथे तयारी सुरू असते. अनेक नेत्रदीपक देखावे या ठिकाणी निर्माण करण्यात येतात. या देखाव्यामध्ये मुख्यतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य, सामाजिक बांधिलकी असे विषय असल्याने हे देखावे नागरिकांचे आकर्षण ठरतात. संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक काढण्यात येते. या मिरवणुकीचा रुबाब काही औरच असतो. विभागातील सर्व अबालवृद्ध या मिरवणुकीत सामील होतात. अशा प्रकारे परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सर्व समाज एकत्रित येऊन मोठ्या उत्साहात साजरी करतात.